मोहिमेला सुरुवात झालेली आहे. पन्हाळा पावनखिंड फोर्सफुल येत आहे पाणी एकदम. गुडघ्यावर नाही पाणी पूर्ण.
तर मित्रांनो, आपण चाललोय मान्सूनमधल्या भन्नाट असा एक ॲडव्हेंचरला आणि मी Gaurav gaikwad स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पन्हाळा पावनखिंड भाग 1. सकाळी 5 वाजता छत्रपती shivaji maharaj यांच्या पुतळ्याला मुजरा करून आम्ही कराडमधून पन्हाळ्याकडे प्रस्थान केले. मुसळधार पाऊस आणि पूरजन्य परिस्थिती यातून सुद्धा पन्हाळा पावनखिंड हा ऐतिहासिक ट्रेक पूर्ण करण्याची जबाबदारी शिवराय प्रतिष्ठान कराड या ट्रेकिंग ग्रुपने घेतली होती. सकाळी पन्हाळा येथे पोहोचून आयोजकांनी वीर बाजीप्रभू यांच्या पुतळ्यासमोर सर्व ट्रेकर्सशी संवाद साधला आणि काही इन्स्ट्रक्शन्स दिले.
कारण कोणाला ट्रॉफी वगैरे काय पुढं भेटणार नाही पुढे जाऊन, म्हणून सर्वांनी एकत्र चालायचं आहे. आणि जे नियोजक आहेत, जे आता आमचे ग्रुप मेंबर आहेत, तर त्यांचंच ऐकायचं आहे, त्यांचं सोडून कोणीच काय ऐकायचं नाही. जरी तुम्हाला कुठं वाटलं रस्त्यात बाबा मला उलटी होते, काय होते, त्रास होते, तुम्ही सांगा डायरेक्ट ग्रुप मेंबरला की आमचे मेंबर थांबतील तिकडे. जय भवानी!
जय जय शिवाजी महादेव.
पन्हाळा येथील वीर बाजीप्रभूंच्या पुतळ्याला वंदन करून पन्हाळा पावनखिंड अशा ऐतिहासिक ट्रेकची आमची सुरुवात झाली. सुंदर असा निसर्ग होता, चारी बाजूला धुकं पसरलेलं होतं, थोडा थोडा पाऊस होता, पण लोकांच्यातल्या उत्साहासमोर हे सगळं काहीच नव्हतं.
मोहिमेला सुरुवात झालेली आहे. पन्हाळा पावनखिंड. पहिला आपण इथून पन्हाळ्यातील बाजीप्रभूंच्या पुतळ्यापासून आपण चालत जाणार आहे मसाई पठार इथे. आता इथे हेडकाउंट होईल पहिल्यांदा. जय शिवाजी महादेव महादेव.
मित्रांनो, हा ट्रेक माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण पन्हाळा पावनखिंड या ट्रेकमध्ये माझ्यासोबत अजून 52 मावळ्यांचा सहभाग होता आणि त्यातच एक माझी आईसुद्धा होती. आईसोबत एवढ्या लांबचा पूर्ण केलेला हा माझा पहिलाच ट्रेक होता.
जंगलातली वाट चालू झाल्यासारखं वाटतं इथून आता पुढं.
पूर्ण या मोहिमेमध्ये दोन प्रकारच्या वाटा आहेत, जंगलातून पण जाते आणि गावागावातून पण वाट जाते.
मंगेश द्रोण उडव रे.
आई, पाण्यापासून वाचून किती वेळ चालणार आहेस?
जमेल तेवढं.
पण शेवटी भिजणार आहेस ना?
एकदा भिजला की मग नाही.
आउटकम असणार आहे का ते? <laughs> ऑप्शन नाही त्याच्यावर. आई इकडे बघ, हे वय आहे का फिरायचं?
मग तुला सोबत देते रे मी.
वा,
मग काय, तुझ्या सोबतीला कोणतरी पाहिजे ना. म्हणून.
माझ्या सोबतीला कोणतरी पाहिजे.
ट्रेकमध्ये जंगल वाट जशी आहे तशीच मधोमध गावामधली डांबरी वाटसुद्धा आहे.
आई हे जर
काय दोन काटो माझ्याकडे.
जरा सवय होते चालायची.
मला
पहिल्यापासून आम्ही तुला गाडीत ठेवल्यात.
होय, गौरव अमरनाथ करून आले. अजून 8 दिवस व्हायचेत मला अमरनाथ करून.
येऊ नको, मी आहे. ते मसाई पठार आहे,
जरा
ते मसाई पठार आहे वरचं, तिथं जायचं तेवाला.
ते होय?
हो, काठीचा उपयोग झालाय.
आणि मित्रांनो, शेतातून जाणारी अशी चिखलातली वाटसुद्धा आहे, त्यामुळं येताना चांगल्या ग्रीपचे शूज घेऊनच या, नाहीतर पडला की फुटला समजायचं.
मला म्हटलं की नाही चालूनच करा. पण आम्ही दोघं तिघं तर परत एक पॉइंट वाढ.
अरे किती खाली जाते रे पाय. होय
हो, गोकुळला मस्त व्हिडिओ करा बरं का.
<laughs> होय होय,
शेतात कुणी जाऊ नका आणि बांधावरून जास्त चालू नका घासून त्याची
नुसतं ॲडव्हेंचर. तर मित्रांनो, panhala pavankhind या ऐतिहासिक युद्धाचा इतिहास तुम्हा सर्वांना माहीतच असेल आणि ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. इसवी सन 2 मार्च 1660 रोजी सिद्दी जोहरने पन्हाळ्यास वेढा दिला होता. यावेळी छत्रपती shivaji maharaj हे पन्हाळ्यावर होते. मुसळधार पावसामध्ये सुद्धा सिद्दी काही आपला वेढा हटवण्यास तयार नव्हता. शेवटी महाराजांनी युक्तीने सिद्दीला तहाचा निरोप धाडला. या तहाच्या निरोपामुळे मूर्ख सिद्दी एवढा खुश झाला की त्याला समजेल की आपल्यापाशी जे तहाची बोलणी करण्यास आले आहेत ते महाराज नसून महाराजांचाच एक वीर मावळा शिवा काशीद आहेत. आणि एवढ्या वेळात महाराजांनी आपल्या मावळ्यांसमवेत पन्हाळा गडावरून विशाळगडाकडे प्रस्थान केले. जेव्हा सिद्दीला सत्य परिस्थिती समजली तेव्हा सिद्दीने सिद्दी मसूदला छत्रपतींच्या मार्गावर धाडले व पाठलाग चालू झाला. मसूदच्या सैन्याने मराठ्यांना घोडखिंडीत गाठले. अशावेळी वीर बाजीप्रभू यांनी महाराजांना सांगितले की आपण ठरल्याप्रमाणे विशाळगडाकडे प्रस्थान करा. आम्ही सिद्दीला इथेच लढा देतो. जोपर्यंत विशाळगडावरून तोफाचे गडगडाट ऐकू येणार नाहीत तोपर्यंत ही खिंड लढवली जाईल. घोडखिंडीत अतिशय चिंचोळ्या वाटेमुळे मराठ्यांनी मसूदच्या सेनेची कत्तल आरंभली. शरीराला असंख्य जखमा झाल्या असतानाही बाजीप्रभू, फुलाजी, संभाजी जाधव, बांदल यांनी मोठा पराक्रम गाजवला. महाराज विशाळगडावर पोहोचल्यानंतर तोफांचा गजर झाला. इकडे घोडखिंडीत बाजीप्रभूंनी तोफांचा आवाज ऐकल्यानंतर समाधानाने आपला जीव सोडला. या ऐतिहासिक युद्धामध्ये महाराजांच्या 300 वीर मावळ्यांनी सिद्धीच्या 3000 सैनिकांना मारले होते. बाजीप्रभू, फुलाजी, संभाजी जाधव, बांदल आणि वीर शिवा काशीद यांना या युद्धामध्ये वीरगती प्राप्त झाली. आणि असा ऐतिहासिक ट्रेक करताना वेळोवेळी या सगळ्या घटना आठवून अंगावर अक्षरशः शहारे येत होते.
आणि फायनली 30 मिनिट्सचा ट्रेक संपला आहे. आत्ता जो मेन महत्त्वाचा हे होता, काय बोलतात त्याला, मेन महत्त्वाचा चढाई होती ती तर पूर्ण झाली आहे. आता आपण चाललो आहे मसाई पठारच्या दिशेने. थोडं वर चढल्यानंतर एक पठार टाईप आहे इथं, तिथं वर मसाई देवीचं मंदिर आहे, मगाशी बोललो असेल. तर आता हा नॉर्मल आपला पायवाट आहे नॉर्मल इथली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज पावसाने इतकी साथ दिली आहे, म्हणजे की 2-3 आठवडे नुसता धो धो पाऊस होता. ही कोल्हापूर थांबायचं नाव घेत नाही आणि आज एकदम शांत. आज कुठं फक्त बसमध्ये पाऊस लागला, ते पण ट्रॅव्हल्समध्ये असल्यामुळं काहीच त्रास नाही. आणि तिथून जे पूर्ण नॉर्मल पन्हाळ्यात उतरल्यापासून आम्ही चालतोय. किती वाजता थांबा, 9:15ला चालायला चालू केलेलं, 1 तास झाला असेल आता चालत आम्हाला. अजूनपर्यंत पाऊस लागलेला नाही. लोकांचा पचका झालाय अक्षरशः, रेनकोट काढून ठेवल्यात लोकांनी. आता काय करणार, पाऊसच नाही. पण वातावरण एक नंबर आहे, बघू शकताय. शेती केली इथं लोकांनी, छोटे मोठे बंधारे आहेत, छोटे मोठे ओढे पण आहेत इथून इथून इथून. आणि त्यांचा एक सुंदर असा धबधबा म्हटलाय खाली. परत लोक थांबल्यात, काहीतरी विषय इथं. साप आहे.
नाही गेला सोड आता.
गेला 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 गेला. तुझं फोटो पाठवायचे.
हो हो, हे बघ.
अरे एक नंबर आला. आत्ता आपण पोचलोय मसाई या गावात. हा मसाई पठाराचा रोड आहे. खालून फोर व्हीलर जायला पण जागा आहे. हा फोर व्हीलरचा रोड आहे खरं तर. फोर व्हीलरमधनं येताना काही वाटत नाही, चालताना वाट लागते पायाची. घे.
तर हे आहे मसाई पठार. एवढं भारी वाटते ना आता, वारं एवढं आहे. मगाशी थंडी वाजत होती, परत चालून चालून गरम व्हायला लागलं, आता परत थंडी वाजते. थोडा पाऊस आहे, एक नंबर क्लायमेट आहे इकडं. आत्ता आपण मसाई पठारपाशी आहे. तुम्हाला आत्ता दिसलं ते मसाई देवीचं मंदिर होतं. मसाई पठार टोटल असं करेक्ट नाही सांगू शकत, पण अप्रॉक्सिमेट एक 7 किलोमीटरचं मसाई पठार आहे. प्लेन आहे, चालायचं 7 किलोमीटर. 7 किलोमीटर संपल्यानंतर पुन्हा थोडा ट्रेक राहील. आत्ता वाजलेत करेक्ट 11:15. थांबा, आत्ता करेक्ट 11:15 वाजलेत. 11:15 वाजता मसाई पठारचं आम्ही अर्ध तरी क्लोज केले, 5 किलोमीटर तरी क्लोज केलं असेल. 2 to 3 kilometre approximate वाचले फक्त. मसाई पठार उतरताच धुकं, पाऊस, सगळे एकदम क्लायमेट एवढं चेंज झालं ना अचानक, एवढं चेंज काही विचारू नका, एवढं क्लायमेट चेंज झालं. फक्त आता बघा व्ह्यू. हे मसाई पठार उतरल्यानंतरचा व्ह्यू आहे. समजून चला, मी आतून उतरते मसाई पठार. पायानं पण आता साथ सोडलेली आहे. काय पाहिजे अजून? मागचं काही दिसत नाहीये, बघू शकताय. एकही माणूस मागे दिसत नाही कुठे आहे. पुढचं पण थोडंच चालायची सवय नाही कधी, त्यामुळे एवढं पाय दुखायला लागलं ना आता. पण चालणं आज बऱ्यापैकी झालंय तरी, नाही म्हटलं तरी एक 8 एक किलोमीटर झालं असेल आत्तापर्यंत चालणं. एक
A few moments later.
8.5 किलोमीटरपेक्षा जास्त चालले. हे मसाई पठार काय सपायचं नाव घेणं झाले.
दुपारचे 2 वाजल्यात. सकाळी 9:15 वाजता चालायला चालू केलेलं, अजूनपर्यंत डेस्टिनेशन आलेलं नाही, ब्रेकच नाही अजूनपर्यंत, लंच ब्रेक वगैरे काय, जेवायला थांबलेलं नाही अजून, नुसतं चालतोय. तिन्ही मोसम दिसले, मध्येच ऊन पडलं, त्याच्यानंतर पाऊस, धुकं पण होतं चांगलं. तर आम्ही आलोय चालत चालत. हा थोडासा हार्ड पॅच आहे, ट्रेकिंगवाला पॅच आहे. परत खाली गाव आहे एक मस्त. गोव्याच नाही, असं उलट कसं चालणार आहे प्रवाहाच्या विरुद्ध. पाण्याचा फोर्स बघा, फोर्सफुल येत आहे पाणी एकदम. आहे का नुसता पाऊस.
पाऊस थांबल्यानंतर सुंदर असा निसर्ग दिसत होता, पण पुन्हा ही जंगलाची वाट काय आमच्यासाठी नवीन राहिलेली नव्हती.
पहिले 15 किलोमीटर तर आपण जेवणाच्या आधी क्रॉस केलं. आता हे नेक्स्ट 12 किलोमीटर उरले आपले. टोटल आपल्याला 27 किलोमीटर जायचं आहे. पण कंटिन्यू पाऊस आहे ह्या पॅचमध्ये. रेनकोट जवळ ठेवा आणि थंडीचे प्रॉब्लेम असतील तर वॉर्म क्लोथ्स पण जवळ ठेवा. निसर्ग इतका मस्त आहे की नाही, इतका मस्त म्हणजे तुम्ही जाईपर्यंत बोर होणार नाही कुठं. पहिला जरा वाटलं बोरिंग, पाय पण दुखले, पण ऑप्शन नाही, जायला लागते. सगळ्यात बेस्ट हा पॅच आहे, शेवट रे.
पाणी गुडघ्यापर्यंत पाणी आहे पूर्ण.
या हातात काठी पकडा, डाव्या हातात काठी पकडा आणि इकडे काढा, जरा पुढे जातो.
गुडघ्यापर्यंत नाही पाणी पूर्ण. काठीमुळे आधार भेटलाय. आता वाजले 4, अजून टोटल 8 किलोमीटर बाकी आहे जिथं आपण आज स्टे करणार आहे त्या लोकेशनसाठी. वाट लागल्या पाहिजे वाट. ऑलमोस्ट 26 किलोमीटर कव्हर केले एका दिवसात. आणि रात्री 8:30 वाजता तब्बल 27 किलोमीटर चालल्यानंतर आम्ही आमच्या होमस्टेपाशी पोचलो. माझी आई माझ्यापेक्षाही 1 तास आधीच होमस्टेपाशी पोचली होती. आम्ही आज रात्री तिथे स्टे केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा या ट्रेकला सुरुवात केली. जर तुम्हाला भाग पहिला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा भाग 2 अपलोड करीन ती नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि इंस्टाग्रामवर सुद्धा माझं पेज आहे, त्यालासुद्धा फॉलो करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी. भेटूया.
पुढच्या भागात.